आजच्या सर्वच बैठकांना गैरहजर राहणार असल्याचं कळतंय. आज सह्याद्री अतिथीगृहावर एकूण 7 बैठका नियोजित होत्या. त्यामध्ये काही मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली देखील होणार होत्या. बैठकांना अनुपस्थित राहण्याचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. हे नेमकं कारण काय आहे हे समोर आलेलं नाही. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी akshat bhatkar यांच्याकडून. अक्षय, काय नेमकं कारण असल्याचं समोर येत आहे, काय चर्चा आहे याबाबत?
काल जर आपण पाहिलं तर एक सगळ्या शिवसेनेच्या मंत्र्यांची एक बैठक घेतली होती एकनाथ शिंदेने, त्यामध्ये अजित पवारांच्या संदर्भात नाराजी देखील व्यक्त केली होती काही मंत्र्यांनी. आणि आज जर आपण पाहिलं तर ताबडतोब सह्याद्रीवर ज्या बैठका आहेत त्या सगळ्याच बैठकांना एकनाथ शिंदे गैरहजर आहेत. आता याच्या मागचं कारण नेमकं काय आहे मात्र नियोजित एक दौरा, नियोजित आज दिवसभराचा तो कार्यक्रम होता. कार्यक्रमामध्ये 7 वेगवेगळ्या बैठका या सह्याद्री होणार हे सांगण्यात बैठक आपत्ती व्यवस्थापन सारखी एक महत्वाची बैठक देखील होती. ज्या बैठकीला जी बैठक झालेली आहे त्या बैठकीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar, girish mahajan हे देखील उपस्थित होते. मात्र एकनाथ शिंदे मात्र या बैठकीला दिसून आलेले नाहीये. त्यामुळे कारण नेमकं याच्या मात्र मागचं काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न हा केला जातोय, पण ते आज उपस्थित नव्हते हे खरं आहे. आता नेमकं याच्यामध्ये कोणती नाराजी आहे की काल झालेल्या बैठकीतले जे सूर होते मंत्र्यांचे त्याच्या मागचं हे कारण आहे हे नेमकं अस्पष्ट आहे.
निश्चित, धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीबद्दल.